आणि मारहाण नाही, जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. ही कशी शांतता सुव्यवस्था आहे महाराष्ट्राची, हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि महाराष्ट्राचं घडलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये बिनविरोध जागा झाल्या, त्याच्या पाठीमागं दहशत आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. नेमकं माननीय मुख्यमंत्र्यांना कसा महाराष्ट्र पाहिजे असं विचारण्याची वेळ आहे. अंमली पदार्थांनी भरून गेले हे श्रीरामपूर, हे श्रीरामपूरचं केंद्र बनलंय हे अंमली पदार्थाचं, गुंडगिरीचं. ते आता संपूर्णपणे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सप्लाय इथून चालू झालेत. ही तर अवस्था आहे. आणि त्याच्यामध्ये आणखी गोष्ट आहे की याचा सूत्रधार कोण आहे, कोण सांगतं असं करायला, कुणीतरी पाठीशी आहे. पोलीसवाले सुद्धा त्यांचं धोरण जे आहे पोलिसांचं, हे सुद्धा काळजीत पाडणारं आहे. ते राजधर्म पाळत नाही. त्यांची जबाबदारी सरकार म्हणून जी असतं, प्रशासन म्हणून, ती नाहीये. ते इथून उमेदवाराला उचलतात, कोणापुढं तरी उभं करतात. ही गोष्ट काय राजकारणामध्ये भाग घेण्याचं काय कारण नाही पोलिसांनी? या सगळ्या गोष्टी दुर्दैवानं महाराष्ट्रात घडतायत. मुख्यमंत्र्यांना कसा महाराष्ट्र लागतोय हा प्रश्न आहे. यामध्ये पाहतो का फेक व्हिडिओ तयार केले जात आहेत, लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतायत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा उपयोग त्यासाठी करतायत. अरे, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, त्याला जबाबदार कोण, हा प्रश्न विचारायला तुम्ही नव्हते. हिंदुत्वाचं खरं म्हणजे तुम्ही हिंदू धर्माला बदनाम करण्याचं काम करतायत. हिंदुत्वाच्या नावाखाली गुंडगिरी वाढलेली आपल्या सगळ्यांना दिसते आहे. आणि म्हणून हे सगळं याच्याकडं जनतेने सुद्धा जाणीवपूर्वक पाहिलं पाहिजे आणि यांना धडा शिकवण्याचं काम प्रशासनानं केलं पाहिजे. कार्यकर्ते निश्चितपणे करतील, जनतेने सुद्धा भक्कमपणे पाठीशी उभं राहिलं पाहिजे.